नेते, की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
हेवाय भाऊ, मांडणी बिंडणी राहिली तिकडे. आतापर्यंत या देशाने आपल्याकडे पाहिलं नाही. आता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र नाही, हा देश पाहून राहिला, सगळं जग पाहून राहिलं. आणि हे झाडीतली माणसं त्या पडद्याच्या मागं, त्या सिंधीच्या झाडाच्या मागं एक 1500 लोक दडून बसल्यासारखी बसली. मला विनंती आहे तुमची, तुम्हाला विनंती करायची आहे, जरा निधड्या छातीसारखी वाघाच्या जवळ राहणारी वाघासारखी माणसं हे समोरच्या खुर्चीवरून बसा, म्हणजे सगळा देश तुम्हाला पाहिल ना. मला विनंती आहे, हे माय तू उभी टाकली मंगापासून त्या गर्दीमध्ये, आता ऊन नाही आहे ना, मंगा ऊन होती, तू ये ना जरा इकडं पाहू दे महाराष्ट्राले बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली वंचितांची सभा या झाडीमध्ये कशी भरली ते. विनंती करून राहिलो तुले. ए आई, ए त्या त्या शिंदीच्या पाठीमागची 1500 माणसं या ना दादा, या समोरच्या खुर्च्यावर या ना. 1000 माणसं झाडीतली काय झाडीतच दडून राहता काय 75 वर्ष? ही संधी आहे तुम्हाला. हे असे डी झोन मधले सगळे तरणे ताठे मांडे माणसं पुढे या. ए आई पुढे ये, अगं ये पुढं, ये आदिवासी पोराला पुढं आणलं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी, ये पुढं, ये बरा अंगा अशी ये पुढं, तिथं नको दटू, ये टाळी नको वाजू, ये. अगं महाराष्ट्र बघून राहिला तुम्ही, 1000 स्त्रिया तिथं आहेत त्या झाडामागं, कोणाला दिसत नाही तिथं. 75 वर्ष झाली या देशाने पाहिलं नाही तुले, तू या दुःखाले आता पाहून राहिला सगळा देश, तर तू अजून झाडीतच आहे. ते सिंधीच्या झाडामागचे दादा सगळे इकडे समोरच्या खुर्च्याला वा, माई विनंती आहे, आदिवासी माणूस तुम्हाला विनंती करून राहिला, इकडे पुढे या. आम्ही आलो ना पुढे आदिवासी सगळे, आता तुम्ही बी या ना इकडे पुढे. ए चला ना आई, चला ना लवकर, जागा नाही सोडून राहिली, उभी आहे तू मंगापासून, किती वेळ उभी राहणार आहे? बाळासाहेबांचा दरबार आहे इथं, वंचितांसाठी उभं नाही राहायचं, बसा सन्मानानं पुढं. रुपोलंग पहांदी पारी कुपारलिंगो काली कंकाली भीमाल पेन्ना सेवा सेवा. वंचितांचं दुःख पाहून ज्या ज्या महापुरुषांच्या हृदयामध्ये कळवळा दाटून आला आणि त्यांनी संपूर्ण आयुष्य पणाला लावलं, वाहून घेतलं, अशा सगळ्या वंचितांच्या या महापुरुषांना मी विनम्र असं अभिवादन करतो. या मंचावरती गोंदियामध्ये होत असलेल्या आदिवासी हक्क परिषदेच्या या मंचावरती उपस्थित असणारे तमाम देशातल्या वंचितांचे श्रद्धास्थान वंचित हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरजी, वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा आमच्या नेत्या सन्माननीय रेखाताई ठाकूरजी.
या मंचावरती उपस्थित असणारे वंचित बहुजन युवा आघाडीचे सन्माननीय अध्यक्ष आमचे नेते निलेशजी विश्वकर्मा साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या या मंचावर नेतृत्व करणारे या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर रमेशजी गजबे साहेब, महाराष्ट्र प्रदेशाचे सचिव माननीय कुशलभाऊ मेश्राम, या जिल्ह्याचे प्रभारी भगवानजी भोंडे साहेब, या मंचावरचे वंचित बहुजन आघाडीचे माझ्यासाठी अत्यंत सन्माननीय असणारे सर्व माझे नेतेगण, माझे मार्गदर्शक आणि भंडाऱ्यात भरत असलेल्या या मोठ्या आदिवासीसाठी हक्क आणि अधिकार संपादन करण्यासाठी, सत्ता संपादन करण्यासाठी उपस्थित झालेल्या माझ्या तमाम वंचित बहुजन आणि आदिवासी समाजाच्या बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय सेवा. साहेब, अहो ते अजून पडद्यामागे चालले हो. हजार लोक आहे और तुम्हाला पाहासाठी सगळा महाराष्ट्र पाहतोय, तुमचा शत्रू पाहतोय, आपला शत्रू, मित्र तर नंतर पाहणारच आहे. तुम्ही हलूनच नाही राहिले राजे, उभे आहे तुम्ही. काय सवय लावून घेतली काय गुलामीची? सन्मानानं बसा ना इकडं. व हजार स्त्रिया आणि पुरुष त्याच्या पाठीमागे दडलेले त्या पडद्यान त्या झाडीमध्ये आहेत. ऊन मंगा होता, आता ऊन नाही आहे. वेहाना इत्तेके इद देशुन रोपो मावा आदिवासीत लासी 75 सालक आतांग. इचवा मावेर लोकूर मक्सेर मंतेर अगा पजे झुडपाच्या मांग लप लागले अजून बी आदिवासी. आता पोट्ट इथं तुमचं इथं उभं आहे ना, हे आदिवासी गोंडाचं पोट्ट पुढे उभं आहे ना, या ना इकडं. वायाय लागार वायाना. इचुवा बतल आता इत्तेके 75 सालकुन रोपो कोयंग करे मानतांग ना. अरे बतल तेर वड़कविटरा, कोया भाषा गोंडी तो समजते ना? हाँ, इचुवा मावा कचारगढ़ इगे, ममक पुट्टोम इगे, आमचे पूर्वजांचा उत्पत्ती स्थान आपल्या या गोंदियामध्ये, इथे कचारगडला आमची उत्पत्ती झाली आणि आमचे माणसं अजून झुडपातच आहे, 75 वर्ष झाले. ह्या सगळ्या देशातल्या सत्ताधाऱ्यांनी त्याने झुडपातच ठेवलं. झुडपात लई चांगले दिसता म्हणते आणि बाहेर आणले की पुन्हा ते पाला पाचोळा बांधूनच आणते, म्हणजे झुडपात राहिल्यासारखं वाटते आम्हाला, असं आहे. अजूनही बाहेर येऊन नाही राहिले. मग हे वंचितांची आघाडी जी बांधली ना भाऊ, तुले असं समोर खुर्चीत बसण्यासाठी आणलेली आहे. जरा निधड्या छातीनं वाघासारखा समोर ये, बघू दे जरा महाराष्ट्राले. तुया खुर्च्या रिकामी न तू तिकडे झुडपामध्ये आहे.
75 वर्षामध्ये कसं बसं आम्ही शिकलो, पुढे आलो, हुकून चुकून कोणी डॉक्टर झाले. एक आमचा आदिवासी गोंड समाजाचा माणूस नुसता डॉक्टर नाही झाला, तर डॉक्टरांच्या कॉलेजचा डीन झाला. आणि डॉक्टरांच्या कॉलेजच्या डीन असलेल्या आमच्या गोंड आदिवासी माणसाले आमचा हिंगोलीचा खासदार पाटील आहे, कुणबी पाटील, संडास साफ करायला लावला. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमातून बिरसा मुंडाच्या जयंतीच्या माध्यमातून हे मांडतो. आणि आता साहेबांना आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करून राहिलो की साहेब, 75 वर्ष झाली, 75 वर्षात बोटावर मोजण्यासारखी माणसं आमची शिकली हो. आणि त्या लोकांकडे पाहून आम्हाला बी वाटून राहिलं की आम्ही बी शिकलं पाहिजे आणि पुढे आलं पाहिजे. 6 महिने झाले साहेब, आम्ही मांडून राहिलो वेगवेगळ्या जयंतीच्या कार्यक्रमातून, बिरसा जयंतीच्या कार्यक्रमातून, कोणी कानावर घ्यायला तयारच नाही की आमच्या एवढ्या मोठ्या माणसाले ज्यांच्याकडे पाहून आमचा आदिवासी समाज समोर येऊ शकतो, निधड्या छातीने विचार करू शकतो, विवेकाने विचार करू शकतो आणि पुढे येऊ शकतो, माणूस म्हणून स्वतःचा विकास साधू शकतो, अशा आमचा आदर्श असणाऱ्या गोंड आदिवासी समाजाच्या आमच्या डॉक्टरांना त्या नांदेडमध्ये त्या हिंगोलीच्या कुणबी पाटील असणाऱ्या खासदारांनी संडास साफ करायला लावली. आता हे आदिवासी माणसाले संडास साफ करायला लावली म्हणून तुम्ही असं शांत आणि आपल्याला काय प्रॉब्लेम नाही असं म्हणू नका. प्रश्न संडास साफ करण्याचा नाही, प्रश्न हा आहे की ती जी विचारसरणी त्यांनी स्वीकारलेली आहे, ज्या विचारसरणीचा संस्कार या देशावरती RSS BJP करत आहे, त्या संस्कारातून ही घडलेली घटना आहे की आदिवासी माणसाले संडास साफ करायला लावलं तरी चालते, त्याच्या मागं पाठीमागं कोण आहे, कोण काय करणार आहे. तो बिचारा गोंड आदिवासी माणूस असाच तर बोलू शकत नाही, कसा बसा कागदावर लिहून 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 झाला असेल डॉक्टर, पण त्याच्या मागं कोणीच नाही. मग मी विचार केला की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपण विनंती केली पाहिजे की आपल्याला न्याय मिळणं आवश्यक आहे. कारण आपल्या आदिवासी समाजाचा हा जर स्वाभिमान जिवंत राहिला, जागा राहिला, तर स्वाभिमान जागा राहिल्यामुळे त्याचा विवेक जागा राहील आणि विवेक जागा राहिला तर तो विचार करू शकेल आणि तो विचार करू शकला तर त्याला संविधान वाचवायचं आहे हे कळेल, अन्यथा त्याला ते कळणार नाही. आणि म्हणून स्वाभिमानाला ठेचून काढण्याचं काम ही विचारसरणी इथे करते. मित्र हो, ही या देशात घडलेली घटना नाहीये. ज्या विचारधारेचं प्रभुत्व या देशावरती आहे त्या विचारधारेचा हा परिणाम आहे. आणि ती विचारधारा रुजवण्याचं काम बीजेपीच्या माध्यमातून, संघाच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. महात्मा रावणाच्या संदर्भामध्ये आमच्या गोंडी आदिवासीमध्ये एक लोकगीत आहे साहेब.
अरे लंका पारे लंका, अरे लंका परे लंका, लंका हा नावे बाई, लंका ता नाद झल्ले मायोता, मायोता हयो देवा, लंका ता नाद झल्ले मायोता. पजमलसी सुडमा बाई, पजमलसी सुडमा बाई, सुडमा हा नावे बाई, बाबो ना महाल सुन्नी आरोता, आरोता हयो देवा, बाबो ना महाल सुन्नी आरोता. ह्याचा अर्थ असा आहे, अरे लंकाच्या परे लंका तुझं सासर आहे पोरी, पण तुझ्या बापाचा महाल, तुझ्या आजीची कूस, तुझ्या आईची बंगई सुन्नी पडली तरी तू मागे फिरून बघू नकोस, कारण ज्या सासरी तू चाललेली आहेस ते सासर म्हणजे महात्मा रावणाच्या लंकेसारखं समृद्ध आहे, तेव्हा तिथे तू आनंदानं राहणार आहेस. हे कोणी लिहिलेलं गीत नाही, हे लोकगीत आहे. हजारो वर्षापासून आमचे लोक लग्नाच्या वेळी म्हणते हे गाणे, आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या म्हणते, आणि त्याच्या मागं ढोल वाजते, धडंग दिजांग धडंग दिजांग धडंग दिजांग, हा असं चालते. रावणाच्या लंकेमध्ये समृद्ध जीवन होतं म्हणून तुझं सासूर सुद्धा समृद्ध आहे, असा संदेश आमच्या लेकीला अजूनही लग्नाच्या वेळी आमच्या बाया देते. हे शांतिप्रिय समाज, या समाजाचे, आमच्या आदिवासी समाजाचे मतं घेतले आणि माजलेल्या लोकांनी आदिवासी समाजाच्या तोंडात मुतण्याचं काम केलं, आदिवासी समाजाच्या अंगावर मुतण्याचं काम केलं, पण आदिवासी समाज बोलतच नाही आहे ना, आणि बोलण्याची ताकद नाही. पाठीमागे हा आंबेडकरांचा आवाज नव्हता जो आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपाने हा आवाज आदिवासींना मिळतोय. आणि बीजेपीने काय जणू ट्रेनिंगच ठेवली काय, त्या पुष्यमित्र शुंगाच्या काळात भिक्खूंचे शिरच्छेद केले की तो मोठा माणूस व्हायचा, त्याला बक्षिसं दिली जायची. आणि त्या मध्य प्रदेशामध्ये प्रवेश शुक्ला आदिवासीच्या अंगावर मुतला की तो मोठा बीजेपीचा नेता होणार आहे. भाऊ, पूर्वी त्या श्रमणाला छाटण्यात आलं आणि आता आदिवासीच्या अंगावर मुतण्यात आलं. फरक काय? विचारधारेचा प्रभाव. सत्ता नाही, सत्तेपेक्षाही ज्या विचारधारेने हे लोक सत्तेत आले त्या विचारधारेचा परिणाम इतका गंभीर होणार आहे या देशावरती की कोणत्याही माणसाचा शिरच्छेद या पद्धतीने होईल. संयमाने जगता येणार नाही, शांतीने जगता येणार नाही. शांतीचा संदेश जगाला देणारा हा देश, यामध्ये याही काळामध्ये विचारवंत छाटले जातात, मारले जातात. त्या विचारसरणीचा परिणाम समाजावरती होतो, याचा विचार करणं आत्ता अत्यंत गरजेचं आहे. हा विचार नाही झाला तर संविधानातली मूल्य उद्या टिकणार नाही आहेत. सगळी माणसं संविधानातून जन्माला आली, नाहीतर माळी माळ्याचं काम केलं असता, खाती खात्याचं काम केलं असता, सोनार सोनाराचं काम केलं, आदिवासी जंगलात राहिला असता, मेटा बागारी इकडं तिकडं आम्ही ढिक बके पाहून ढिकन तेंदूपत्त्या त्यात राहिलो असतो. पण संविधानातून आपल्या सगळ्यांचा जन्म झाला. माळी प्राध्यापक झाला, धनगर प्राध्यापक झाला, आदिवासींची महिला राष्ट्रपती झाली. ह्या सगळ्यांचा जन्म संविधानातून झाला. म्हणून संविधानाचंच आता गर्भपात करण्याचं काम चालू आहे, संविधानाची पिशवी शिवण्याचं काम चालू आहे. त्याच्यातून कोणाचा जन्म नाही झाला पाहिजे माणूस म्हणून. आणि म्हणून ज्या ज्या संविधानामध्ये जगत असलेल्या माणसाला असं वाटतं की माझा जन्म संविधानामुळे झाला, नाहीतर मी माळी म्हणून जगलो असतो, सुतार म्हणून जगलो असतो, पण प्राध्यापक झालो कशामुळे? संविधानामुळे. आणि मग संविधान जगवण्याची जबाबदारी ही गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. ही जबाबदारी जर त्यांनी घेतली नसती तर आज तिकडून ठोकलं असतं आपल्याला व्हॉलीबॉल सारखं या ग्राउंडमध्ये, आणि हे काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांनी इकडून ठोकलं असतं बीजेपीकडे, पुन्हा बीजेपीने ठोकलं असतं इकडं, आपला जसा चेंडू झाला असता आणि फुटला असता पुन्हा फटकन. 75 वर्ष झाली स्वातंत्र्याची. मी एवढा ताकदीनं बोलून राहिलो काहून? तर माझं दुःख तेवढ्या ताकदीचं आहे ना भाऊ, माझं दुःख तेवढ्या ताकदीचं आहे. मुंबईला जा आदिवासी मजूर, औरंगाबादले जा आदिवासी मजूर, पुण्याले जा आदिवासी मजूर, रेल्वेचं काम पाय आदिवासी मजूर, सगळ्या देशामध्ये आदिवासी मजूर. आणि माया गावाकडची माणसं मला विचारते, अरे उईक्या तू आदिवासी लोक लई प्रामाणिक आहात रे, माया शेतावर नवरा बायको भेटतील का? साहेब, आम्ही जिनेवाचं जगणं जगून राहिलो 21व्या शतकामध्ये. जॉर्ज वॉशिंग्टन कार्वरच्या वाट्याला जसं मेरीचं ते लेकरू होतं तसं जगणं आलं, तसं आदिवासीची पोरं आता जमीनदाराच्या शेतावर जन्माला येत आहेत, शाळेत नाही. कोणत्या ऊसतोड कामगारांबद्दल बोलताय? आम्हाला तर कामच नाही आहे. वेगवेगळ्या जमीनदारांच्या 10-5 एकर, जमीनदार म्हणजे असं नका समजू 50-100, 5 एकर जमिनीच्या मालकाकडे सुद्धा त्याच्या शेतावर राहणारं कुटुंब हे आदिवासीच आहे. जरा उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्रभर फिरून पाहिलं तर लक्षात येते. वीटभट्टीवर जा आदिवासी मजूर, ते चरख्यावर जा आदिवासी मजूर, कुठेही जा आदिवासी मजूर. कारण इतर मजूर 500 रुपयात उपलब्ध आहे, आमचा मजूर 250 रुपयात उपलब्ध आहे, 200 रुपयात उपलब्ध आहे. त्याले वरून काही बोलता बी येत नाही, त्याचा कसाही वापर करा. आणि इकडचे शेतकरी तर मला माहित आहे, तुमची शेती आहे ना? माहित नाही नसेल. आदिवासी माणसाले शेतीवर जरा बोलवा साहेब, एका दिवसात फवारणी करायची असते, 500 रुपये मजुरी असते. एका दिवसात एक टाकी पाणी फवाराची राहते की नाही माय? एका दिवसात 500 रुपये मजुरी. मायासारख्या आदिवासी पोराला आणलं, 500 रुपये मजुरीमध्ये एक चपटी त्याला दुपारी जर पाजली तर तो 2 टाक्या फवारणी एकाच दिवसात करतो, 2 दिवसाचं काम. तो पोट्टा बेटा दुसऱ्या फवारणीला शिल्लकच राहत नाही, पहिल्या फवारणीत गायब.
2 दिवसाची फवारणी आदिवासी पोरग एका दिवसाची करते, सगळ्या शेतकऱ्याला माहित आहे, पण त्याला ते चपटी पाजवावी लागते. अशी परिस्थिती आहे. तेव्हा आदिवासीच्या बाजूनं हे सगळं बोलणं कोणीच बोलणार नाही आहे. तुम्ही राष्ट्रपती केले असं लोकाले सांगून राहिले, पण इथं तर काहीच फरक पडला नाही. माया गावामध्ये मई आजी विरा घेऊन निंदाले जात होती, गोटाळीचा रस्ता होता, आता सिमेंट कॉन्क्रीटचा झाला, पण ती विरा घेऊन निंदालेच चालली ना, ती याच्यात तर काही फरक पडला नाही, तिथं निंदालेच जाऊन राहिली. आमच्यात काय फरक पडला? तोंडात मुठलं तरी राष्ट्रपतींबाई काही बोलत नाही, विधायक काही बोलत नाही. आणि काय चाललं आदिवासींचं राजकारण? सरपंच राखीव राहते. आमचा पोरगा आता इथं आलेला आहे, अर्जुनी मोरगावचा सरपंचासाठी लढला आहे, इस्कापे आहे त्याचं नाव, लढला, त्याला नाही निवडून आणलं. काऊन? आमचे लोक निवडून आणते धोत्र्याले किंवा लुगडवाल्या बाईले, तिले निवडून आणलं तर काय होते? उपसरपंच सगळं गाव चालवते. सरपंच आदिवासी राहते, सरपंचाचा फक्त अंगठा घ्यायचा बाजाराच्या दिवशी आणि 500 रुपये सरपंचाले बाजाराची नोट द्यायची बाजाराले, ते आपला थैलान 500 रुपये घेतले की चालली बाजाराले, महिमा आहे सरपंच झाली. आणि तिच्या नावावर कोट्यावधीचे मलाई कोण लागते? उपसरपंच. मग तो कोण? त्याचे 5च घर राहते त्या गावामध्ये, तो राहते उपसरपंच. असं आमचं राजकीय आरक्षण सुद्धा धोक्यात आहे, सामाजिक आरक्षण धोक्यात आहे. आमच्या धर्माच्या संकल्पना तर अवघड आहे, म्हणजे रावणाला सगळीकडे जाणल्या जातं, रावणाची आम्ही पूजा करतो. सगळ्या गोष्टीनं हा देश आमच्या विरोधात आहे की काय अशी परिस्थिती आम्हाला दिसून राहिली. तेव्हा एकच विचार समोर आला, डोक्यामध्ये आला की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मी परवाच्या सभेला बोललो की मला तर तसं बाबासाहेबांसोबतच काम करायचं होतं, पण माझ्या बापांची चूक आहे, मला लवकर तयारच केलं नाही ना. पण माझ्या बापांनी हे एक चांगलं केलं, आत्ता पैदा केलं म्हणे पोट्या, डायरेक्ट बाबासाहेब सोबत गेला असता तर तेव्हा काही खरं नव्हतं, बिना उपाशी काम करावं लागत होतं. आता भाकर तशी भेटते, बाबासाहेबांले वाच आणि बाळासाहेबांसोबत काम कर, म्हणजे दिशा चुकणार नाही. वाचलं म्हणजे काय काम करायचं ते लक्षात येईल. आणि म्हणून तुम्ही 75 वर्षानंतर सगळे वंचित आदिवासी बहुजन लढायला निघालोत, तेव्हा कोणता खासदार घडवण्यासाठी म्हणून नाही, कोणता आमदार घडवण्यासाठी म्हणून नाही, या देशामध्ये होत असलेल्या कत्तली माणसांच्या आणि माणसांच्या माणूसपणाच्या थांबवण्यासाठी आपण निघालो. ते महागर्भाशय थांबवण्यासाठी निघालो, ज्या महागर्भाशयामध्ये, जे महागर्भाशय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलं. आमचा जन्म जरी कुणबिनीच्या पोटी झाला, आमचा जन्म जरी माणिनीच्या पोटी झाला, आमचा जन्म जरी आदिवासी बाईच्या पोटी झाला, तरी या विश्वामध्ये विश्वरत्नांनी घडवलेल्या या संविधानाच्या महागर्भामध्ये आम्ही प्राध्यापक म्हणून जन्माला येऊ शकतो.
मायामाईच्या पोटून मी जन्माला आलो आदिवासी, पण माया बापाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेल्या संविधानामुळे मी पुन्हा प्राध्यापक म्हणून जन्माला आलो. हा माझा दुसरा जन्म. पहिल्या जन्माने या देशाला खतरा नाही आहे, संविधानामधून होणाऱ्या माझ्या दुसऱ्या जन्माने या देशाला धोका आहे. आणि म्हणून प्रस्थापितांची सत्ता इथे स्थापन करण्यासाठी संविधानाच्याच माध्यमातून, निवडणुकीच्याच माध्यमातून लोकांची दिशाभूल करून, अडाणी आदिवासींचा गैरवापर करून इथे 5 घरं 10 घरं असणारे लोक खासदार झाले, आमदार झाले. आता आपण जागे झालो पाहिजे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत केले पाहिजे असं मला वाटतं. तरच उद्याचं आपलं भविष्य हे सुरक्षित राहणार आहे. मी तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करतो की साहेब, आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्हा तमाम आदिवासींच्या हृदयावर झालेले जे वार आहेत ते वार आम्हाला भरून काढण्यासाठी आमचा जो डॉक्टर आहे त्याचा स्वाभिमान आम्हाला जोपासायचा आहे. तो संदेश आणि विचार आम्हाला द्यायचा की आमच्या आदिवासींच्या पाठीमागे सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या घराचं नाव आहे, म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीमागे उभे आहेत आणि म्हणून आम्हाला तो न्याय मिळणं आवश्यक आहे. तेव्हा मी विनंती करतो सगळ्या आदिवासी समाजाच्या वतीने की आमच्या गोंड डॉक्टर असणारे जे आहेत नांदेडचे डीन, ज्यांच्यावरती संडास साफ करण्याची वेळ त्या कुणबी पाटलांनी आणली, त्या कुणबी पाटलावरती ॲट्रॉसिटी लागू करण्यासाठी तुम्ही साथ द्या साहेब. आमच्या आदिवासी आता लढण्यासाठी तयार झालेला आहे. एवढी एक विनंती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना या सभेच्या ठिकाणी करतो. आणि ही आदिवासींचा हक्क आणि सत्ता मिळवण्यासाठीची जी परिषद आहे ती परिषद यशस्वी झाली तरच आपण सगळे माणूस म्हणून उद्या जगू शकतो आणि संविधान आपण टिकवू शकतो, लोकशाहीला पुढे नेऊ शकतो असा विश्वास आहे. मला संधी दिल्याबद्दल मी आघाडीचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय सेवा, जय.